मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय सुतारखेडे शाळेत समाज दिनानिमित्त गुणगौरव सोहळा उत्साहात साजरा. कै. कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीनिमित्त समाज दिन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कांबळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी अध्यक्ष श्री नामदेव काशीनाथ गांगुर्डे, सरपंच शीतलताई गांगुर्डे, संस्थेचे आजीव सभासद श्री रामभाऊ कृष्णा गांगुर्डे, पुंडलिक भिका गांगुर्डे, विठोबा गांगुर्डे, कारभारी भीमराव गांगुर्डे, रतन गांगुर्डे, गणेश निकम, विलास गांगुर्डे, ओमकार प्रकाश गांगुर्डे, अर्जुन गांगुर्डे, कळमदरे गावचे पोलीस पाटील अशोक गांगुर्डे, सरपंच गांगुर्डे, उपसरपंच श्री सुरेश गांगुर्डे, माजी सैनिक सुनील गांगुर्डे, गणू काका गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, पत्रकार साईनाथ जाधव, राजेंद्र गांगुर्डे, बाबूराव गांगुर्डे वानखेडे, सर्व पालक, महिला, आजी माजी विद्यार्थी तसेच शिक्षणप्रेमी. शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी कर्मवीरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा सन्मान केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या उपशिक्षिका श्रीमती सुवर्णा पवार, श्रीमती योगिता जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक श्री दिगंबर शेळके, दत्तू सोनवणे, शैलेश वाघ, विश्वास पाटील, प्रमिला ठाकरे, ज्ञानेश्वर जामदार, सनी गायकवाड, किरण उघडे, किशोर शिंदे तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोलाचे सहकार्य केले. समाज दिनानिमित्ताने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा परीक्षांच्या विजेत्यांना बक्षीस वाटप करून गुणगौरव करण्यात आला. SSC board परीक्षा 2025मधील पास आलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. कळमदरे गावचे उपसरपंच सुरेश गांगुर्डे यांनी त्यांचा सन्मान केला. तसेच ओमकार प्रकाश गांगुर्डे यांनी गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. उपशिक्षक श्री ज्ञानेश्वर जमदार यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी गंगाधर वानखेडे.